नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण घेऊन आलो आहे कापूस बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कापूस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आता चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी कापसाला काही ठिकाणी 10,000हून अधिक दर मिळाल्याचं समोर आलं आहे. तर आता त्यामुळे मग आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोव्हेंबर महिन्यापासून कापूस घरात साठवून ठेवला होता. पुढच्या काळात कापसाला गतवर्षीसारखा दर मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांच्या मनात होती. पण आता 5 महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतरही कापसाच्या दराला घसरण कायम आहे. तर आज कापूस, सोयाबीन हे प्रामुख्याने खरीप हंगामातील महत्त्वाचे पिके असून शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील संपूर्ण अधिक गणित हे या दोन पिकावर अवलंबून असते. कापसाचे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड होते. प्रामुख्याने जळगाव, धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील काही जिल्हे तर विदर्भात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड होत असते.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काही प्रमुख बाजार समितीचे बाजारभाव. तर बाजार समिती आहे संगमनेर, आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक 1326 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. अकोला, आवक आहे 68 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर 7020 रुपये प्रति क्विंटल. वरोरा, आवक 3587 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7060 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा, आवक 1784 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. काटोल, आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुलगाव, आवक 5050 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वडवणी, आवक 101 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. वरोरा, आवक 1925 क्विंटल, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा, आवक 807 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 7060 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती काटोल आवक 96 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव आवक 885 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.